नमस्कार मंडळी, मी राधिका यादव तुम्हाला माझी सगळी कथा सांगणार आहे. मला कधीच वाटलं नव्हतं की असा क्षण कधी माझ्या वाट्याला येईल किंवा असा विचार माझ्या वडिलांच्या मनात येईल. माझं वय होतं फक्त पंचवीस वर्ष. नेहमी माझ्या करिअरचा विचार करणारी मी एक राज्यस्तरीय टेनिसपटू होते आणि त्यामुळे मी एक टेनिस अकॅडमी चालवत होते. मला वाटलं होतं मी माझ्या आयुष्यात काहीतरी चांगलं करते, मुलांना शिकवते, त्यांच्या आयुष्यात खेळातून आनंद आणते. पण माझ्या वडिलांना याचा त्रास होऊ लागला होता. त्यांनीच मला नेहमी या खेळासाठी प्रेरणा दिली होती आणि त्यांनाच शेवटी माझ्या प्रगतीमुळे त्रास होऊ लागला होता. तो दिवस होता गुरुवार, सकाळी साडे अकरा वाजलेले. मी गुरुग्रामच्या सेक्टर सत्तावन्न येथील आमच्या सुशांत लोक दोनमधील तीन मजली घरातील पहिल्या मजल्यावर आमच्या स्वयंपाकघरात नाश्ता बनवत होते. नेहमीप्रमाणे माझं काम सुरू होतं. मला काय माहीत होतं की माझ्या आयुष्यातील तो शेवटचा क्षण असेल. माझ्या पाठीमागे शांतपणे माझ्याच वडिलांनी, दीपक यादव यांनी त्यांच्या परवानाधारक बत्तीस बोअर रिव्हॉल्व्हरमधून धडाधड पाच गोळ्या झाडल्या. मला प्रचंड वेदना झाल्या. शरीर लुळं पडलं आणि मी खाली कोसळले. माझी अवस्था खूप गंभीर होती. मला तातडीने एका खाजगी रुग्णालयात नेण्यात आलं. तिथे माझ्यावर उपचार सुरू झाले. डॉक्टरांनी खूप प्रयत्न केले, पण माझ्या शरीरातून चार गोळ्या काढण्यात आल्या आणि एक गोळी कुठे गेली ते अजूनही पोलिसांना कळलेलं नाही. उपचार सुरू असतानाच मी या जगाचा निरोप घेतला. माझा मृत्यू झाला. तुम्ही विचार करा, एका बापाने आपल्याच मुलीवर, तिच्या स्वप्नांवर, तिच्या मेहनतीवर गोळ्या झाडल्या. सुरुवातीला माझ्या वडिलांनी पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. त्यांना वाटलं त्यांना कोणी पकडणार नाही, पण पोलिसांचा तपास सुरू झाला आणि मग त्यांनी जे सत्य उघड केलं त्याने सर्वांनाच हादरवून टाकलं. माझ्या वडिलांनी कबूल केलं की त्यांनी मला मारण्याचा आधीच प्लॅन केला होता. ते म्हणाले, मी राधिकाला मारण्याचं ठरवल्यामुळेच मी माझ्या मुलाला म्हणजेच माझ्या भावाला त्यांनी बाहेर पाठवले. जर तो घरी असता तर राधिका वाचली असती. माझी पत्नी आजारी होती म्हणून ती खोलीत आराम करत होती. माझ्या वडिलांनीच स्वतः संपूर्ण प्लॅन बनवला होता. तुम्ही कल्पना करू शकता, आपल्याच वडिलांनी आपल्या मुलाला जाणून बुजून बाहेर पाठवून मला एकटं केलं, जेणेकरून ते माझ्यावर गोळीबार करू शकतील. पोलीस प्रवक्ते संदीप कुमार यांनीही हेच सांगितलं की रोज सकाळी माझे वडील दूध आणायला जायचे, पण त्या दिवशी त्यांनी हे काम मुद्दामहून माझ्या भावाकडे सोपवलं, जेणेकरून मी घरात एकटी असेन. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल, त्यांनी असं त्यांच्या स्वतःच्या मुलीसोबत का केलं? मी टेनिसमध्ये अनेक पदके जिंकली होती. मला काही महिन्यांपूर्वी खांद्याला दुखापत झाल्यामुळे टेनिस खेळणं बंद करावं लागलं होतं. त्यानंतर मी मुलांना टेनिस शिकवण्यासाठी वझिराबाद गावात एक अकॅडमी सुरू केली होती. मला वाटलं होतं मी एक चांगलं काम करते, लोकांना टेनिस शिकवते, स्वतःच्या पायावर उभी राहते. पण माझ्या वडिलांना ही अकॅडमी उघडण्यास विरोध होता. त्यांनी पोलिसांना धक्कादायक उत्तर दिलं. ते म्हणाले, गावातील लोक त्यांना नेहमी टोमणे मारायचे की तू तुझ्या मुलीच्या कमाईवर जगतो, मुलीच्या पैशांवर मजा करतोस, कधीपर्यंत मुलीच्या कमाईवर जगणार, असे टोमणे त्यांना सतत ऐकायला मिळायचे. गेल्या पंधरा दिवसांपासून टेनिस अकॅडमीवरून वडील आणि माझ्यामध्ये भांडणं सुरू होतं. तुम्ही विचार करा, फक्त लोकांच्या टोमण्यांसाठी माझ्या वडिलांनी माझा जीव घेतला. लोक काय बोलतात या विचाराने त्यांनी माझ्या आयुष्याची किंमत शून्य केली. त्यांच्या सन्मानापायी माझ्या वडिलांनी माझं अस्तित्व संपवलं. एक बाप स्वतःच्या मुलीशी एवढं भयानक वागून तिचा जीव कसा घेऊ शकतो हे आजही कोणाला समजलेलं नाही. माझ्या मृत्यूनंतर पोस्टमार्टम झालं. माझ्या शरीरातून चार गोळ्या निघाल्या. शुक्रवारी संध्याकाळी गुरुग्राममधील वझिराबाद गावातील स्मशानभूमीत माझ्यावर अंत्यसंस्कार झाले. माझा मोठा भाऊ धीरज यादवने सर्व विधीनुसार सर्व काही केलं. आज माझं कुटुंब आणि संपूर्ण गाव दुःखात आहे. कोणीही काही बोलण्याच्या स्थितीत नाही. गावात शोक आणि शांततेचं वातावरण आहे. मंडळी, माझ्या या कथेमधून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की अनेकदा समाजातील चार लोक काय म्हणतील या भीतीपोटी किंवा खोट्या अभिमानापोटी माणसं असे टोकाचे निर्णय घेतात. लोकांच्या बोलण्याला इतकं महत्त्व देणं की आपल्याच मुलांचा जीव घेणं हे कोणत्या माणुसकीत बसतं? आजची पिढी स्वतःच्या पायावर उभं राहू इच्छिते, नवीन गोष्टी करू पाहू इच्छिते. पण अनेक पालकांना हे मान्य नसतं. आपल्या मुलांच्या इच्छांचा, त्यांच्या स्वातंत्र्याचा सन्मान करणं गरजेचं आहे. मुलांना त्यांचे आयुष्य जगू द्या. त्यांच्यावर तुमचे विचार लादू नका. जर माझ्या वडिलांनी माझ्याशी संवाद साधला असता, त्यांच्या मनात काय आहे हे बोलून दाखवलं असतं, तर कदाचित आज मी जिवंत असले असते. कुटुंबात संवाद नसेल तर गैरसमज वाढतात आणि टोकाचे निर्णय घेतले जातात. एका क्षुल्लक विचाराने एका पित्याने आपल्याच मुलीचा, तिच्या स्वप्नांचा, तिच्या मेहनतीचा असा भयानक अंत कसा काय केला? माझ्या वडिलांनी मला मारण्याचा प्लॅन केला होता हे सत्य ऐकून आजही मला विश्वास बसत नाही.
प्रत्येक जीव महत्त्वाचा असतो. लोकांच्या बोलण्यापेक्षा आपल्या कुटुंबातील सदस्यांचा जीव आणि त्यांची स्वप्न जास्त महत्त्वाची आहेत. माझ्यासारखं कुणासोबतही घडू नये हीच माझी इच्छा.